व्हिडिओसाठी फक्त 2 मिनिटासाठी मी फक्त वरचा टॉप चेंज केला. 9 मिनिटं कमी आहेत आणि आता म्हटलं पटकन स्वयंपाक वगैरे करून घेते. हॅलो एव्हरीवन, मी संपदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत करते. तर माझी मॉर्निंग आत्ता झाली आहे. आत्ता वाजलेत 7:45, 8 वाजलेत. हे बघा, 8 तर वाजलेत. आत्ता माझी मॉर्निंग झाली आहे. आज खूप लेट झालंय कारण मी 4 वाजता उठली होती. रोजचाच टाइम आहे, 4 किंवा 4:30 वाजता उठते, जसं आवरेल तसं. मग म्हटलं चला आता 4 वाजले तर अजून थोडा वेळ झोपूया, 4:30 4:45 वाजता उठूयात. मी असं करता करता डायरेक्ट 5:45लाच उठली आणि नंतर मी आहोंना बोलले की मला आता जायचं नाहीये. आहो बोलले ठीक आहे झोपून घे, मी जातो म्हणून. मग त्यांनी आवरायला स्टार्ट केलं. म्हटलं मी खरंच जाऊ नको ना. ते बोलले अगं तू आवरणार आहेस का? म्हटलं नाही, माझं तर 15 मिनिटात आवरणारच नाहीये. त्यांचं तरी आवरतं, म्हणजे मुलांचं सगळ्यांचंच आवरतं, पण बायांचं काही आवरत नाही. मग मी विचार केला नको, मी जातच नाही म्हणून. आणि आज गुरुवार पण आहे, स्वामींचा दुसरा गुरुवार आहे माझा, म्हणजे 11 गुरुवारी करते, त्यातला दुसरा गुरुवार आहे. म्हटलं चला स्वामींची सेवा तरी होऊन जाईल आज जास्त वेळ. मग सो मी विचार केला मी जात नाही म्हणून सुट्टी मारली म्हणून. मग नंतर झोपले तर आत्ता 8 वाजता उठली आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत मी पुढे काय काय होणार आहे, काय काय घडतंय ते शेअर करते. तर असाच व्लॉग कंटिन्यू करा. आणि बघा इथून सगळं बाहेरचं वातावरण दिसतं, खूप भारी वाटतं, खूप भारी. हे थोडंसं सांडपाणी आहे पण छान आहे. इथं केळीचे झाड आहेत, बदामाचं हेच आहे त्या रूमवाल्यांचं हाऊस. आणि असं काहीसं वातावरण आहे बाहेर. हा खिडकीतलं आहे वातावरण, असं काहीसं. चला पुढे कंटिन्यू करा असाच व्लॉग. व्हिडिओसाठी फक्त 2 मिनिटासाठी मी फक्त वरचा टॉप चेंज केला होता, का तर व्हिडिओची स्टार्टिंग करायची म्हणून. आणि बघा लगेच म्हणजे जो शर्ट काल वेअर केला होता तोच घातला मी पुन्हा. म्हटलं कामाच्या ह्याच्यात आहे ना पुन्हा असं त्याला उगाच नको डाग वगैरे पडायला, थोडासा काहीतरी उगाच आपण हे ते करत असतो, म्हणून मी लगेच चेंज केला. आणि बघा रात्री आपण किती क्लीन करून ठेवतो आणि सकाळचा पसारा बघा. हे टॉवेल जर्किंग आहोंनी सांगितलंय धुवून टाक, आज सुट्टी मारली आहे तर. मग टॉवेल भिजवते आता. आणि असा काहीसा पसारा झालाय. देवपूजा पण करायची बाकी आहे आणि पडदे आणायचे आहेत, पण वेळच भेटत नाहीये. आणि इकडून सगळा उजेड रात्री इकडे येतो तोंडावर. सो आम्ही असं काहीतरी बेडशीट लावलंय, थोडासा जुगाड केला. आणि इथे पण पडदा लावायचा आहे वरती, पण आता बघू कधी होतंय जाणं घ्यायला पडदा. हे वरती जे मटेरियल लागत नाही आम्हाला, यूजमध्ये येत नाही, ते ठेवलंय मी सध्या. किचनमध्ये सुद्धा खूप पसारा पडलाय, म्हणजे रात्री पूर्ण क्लीन केलं होतं मी, पण काय करणार सकाळी आहोंना, म्हणजे रात्री भात केला होता मी, मसाले भात. सो आहोंना मी रात्रीचा भात गरम करून दिला सकाळी आणि रात्री भेंडी सुद्धा साईडला काढून ठेवली होती कारण सकाळी करायची आहे म्हणून. आता दूध उकळवलंय, आता पटकन ब्रश वगैरे करून घेते. बघा गॅलरीमधून सुद्धा एवढे वाहनांचे आवाज येतात ना का विचारूच नका, लय वैताग येतो मला गाड्यांचा आवाज आल्यावर. गॅलरीमध्ये असे कपडे टाकलेत, वरती पण टाकलेत. आणि या झाडाला आहे ना खूप दिवसानंतर फूल आलंय, जवळजवळ मला असं वाटतंय 1 ते 1.5 वर्षानंतर झाडाला फूल, हां ओके, झाडाला फूल आलंय 1 ते 1.5 वर्षानंतर. आपली इथे फसिनो MH 28 CA 5068, गुलाबाला फुल, आपलं सॉरी गुलाबाचं फुल मस्त आहे ना, खूप दिवसानंतर आलाय. चला अजून आंघोळ नाही केली आहे, तसंच हात लावलाय, बघू आता. चला असाच पुढे व्लॉग कंटिन्यू करा. आणि गॅलरीमधले हे वातावरण कसं आहे, सगळ्या बिल्डिंगच दिसतील. आंघोळ करून मी अशी काहीशी रेडी झाली आहे आणि पूर्ण रूम मी क्लीन केली आहे आणि देवपूजा सुद्धा झाली आहे माझी, बघू शकता. अशी छानशी देवपूजा केली आहे. अजून पारायण वाचायचं म्हणजे पोथी वाचायची बाकी आहे स्वामीचरित्र सारामृताची, आणि पूर्ण सेवा बाकी आहे, फक्त मी देवपूजा वगैरे करून घेतली आहे. आता 10:45 वाजलेत, म्हटलं चला की आधी स्वयंपाक वगैरे करून घेऊया कारण पूर्ण रूम तर आवरली आपण. हे अशी काहीशी मी रूम आवरली, तिकडची खिडकी लावली कारण सगळा वारा येतो आणि धूळ वगैरे मग पुन्हा येते. अशी काहीशी देवपूजा मी पटकन करून घेतली, साधी सुधीशी. देवांना आंघोळ वगैरे पण घालून घेतली. तिथली पूर्ण जागा मी क्लीन केली, म्हटलं चला आज वेळ आहे तर छोटीशी देवपूजा वगैरे करून घेतली. आता किचनमधली तयारी करायची आहे, पटपट स्वयंपाक करायचा आहे कारण लिटरली ना आता 10:45 नाही 11ला फक्त 9 मिनटं कमी आहेत. आणि आता म्हटलं पटकन स्वयंपाक वगैरे करून घेते कारण अहोंना डबा न्यायचा आहे 11:45 वाजता, पाऊण तासात डबा होईल माझा. भेटू पुढे. छान वेळ होता, मग मी पटकन आहे ना पाठ वगैरे वाचून घेतला स्वामी चरित्र सारामृताचा. एवढंच वाचलं आणि त्यानंतर पुढचं काम केलं लगेच. अशी काहीशी मी भेंडीची भाजी केली आहे मसाल्यावाली, त्यात थोडंसं आहे ना दही टाकलंय आणि अशा काहीशा चपात्या केल्यात. मी 5च चपात्या करणार होते पण झाल्यात I think 6 की 7 झाल्या, 7वी छोटीशी झाली आहे. आणि ही काकडी पण देतीये कारण कालच काकडी आणली ना, हो बोलले की भेंडीची भाजी करणार असेल साधीवाली तर काकडी दे, पण मी मसालावाली पण केली भेंडीची भाजी, म्हटलं नको काकडी पण देते, आहे वेळ तर देते. आता पटकन आवरते, झाला स्वयंपाक माझा पाऊण तासामध्ये. नंतर मी आवरलं माझं आणि आता मी डबा घेऊन जाणार आहे. तर चला पुढे कंटिन्यू करा असाच.
आणि हे बघा असा काहीसा पसारा आहे फक्त भांड्यांचा. आता मी पटापटा डबा भरते, भेंडीची भाजी, चपात्या अशा पटकन, आणि भेटते मी तुम्हाला थोड्या वेळातच. तर मी आत्ताच अहोंना डबा घेऊन गेले होते आणि पुन्हा रिटर्न पण आली आहे. आल्यावर मी पहिले भांडे घासले, त्यानंतर मला भूक लागली आहे, सो मी इथे केळीचं शिकरण केलंय, दूध होतं आणि इथे असं चिप्स आहे, राजगिऱ्याचा लाडू वगैरे, चिवडा वगैरे आहे. आणि आता मी पटकन ते खाऊन घेते, मला भूक लागली आहे. आणि माझं काही थोडंच असतं, मी थोडं खाईन यातलं आणि बाकीचं ठेवून पण देऊ शकते. आणि असं काहीसं मी किचन ओटा क्लीन करून ठेवलाय. आता बघू संध्याकाळी स्वयंपाक करायचा आहे पुन्हा, मग किती पसारा होईल काही माहिती नाही. आणि मी आज सुट्टी मारून ना एक उपयोग झाला, ते म्हणजे बाहेर एवढं कडक ऊन पडलंय ना, आता थोडी सावली आली आहे बट खूप कडक ऊन पडलंय. आणि त्यात मी हे असं मायक्रॉनचं जे मी केलं होतं ते मी धुवून टाकलंय. आणि खूप सारे कपडे वगैरे, टॉवेल्स वगैरे पण आमचे होते जास्त, ते पण धुवून टाकले. आणि खाली पण बघा कॉम्प्लेक्सच्या बायांनी गहू वगैरे वाळत टाकले आहेत, कारण ऊनच एवढं कडक पडलंय आणि खूप दिवसानंतरही ऊन पडलंय म्हणून. आणि असं काहीसं त्यांनी पण केलंय. मी पण थोडंसं जेवढे कपडे दिसले तेवढे पटापट धुवून टाकले. आता तुम्हाला आहे ना आता मी एवढंच दाखवणार होते. मला अजून थोडासा ब्लॉग शूट करायचा होता, म्हणजे मी सेवा वगैरे थोडीशी करताना वगैरे थोडंसं क्लिप मी ॲड पण करेल मध्ये. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.